amravati महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला आहे. प्रभाग क्रमांक 17 गडगडेश्वर येथे युवा स्वाभिमान पक्षाच्या वतीने करण ढेंडवाल यांनी निवडणूक लढवण्याची इच्छा जाहीर करत जोरदार शक्ती प्रदर्शन केले. या प्रभागातून युवा स्वाभिमान पक्षाची अधिकृत उमेदवारी देण्यात यावी, अशी मागणी स्थानिक नागरिकांनी थेट रवी राणा यांच्याकडे केली आहे.
amravati महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 17 गडगडेश्वर येथे राजकीय वातावरण तापले आहे. युवा स्वाभिमान पक्षाच्या वतीने निवडणूक लढण्याची तयारी दर्शवत करण ढेंडवाल यांनी भव्य शक्ती प्रदर्शन करत आपली ताकद दाखवून दिली. या शक्ती प्रदर्शनात प्रभागातील मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. स्थानिक जनतेने एकत्र येत युवा स्वाभिमान पक्षाचे नेते रवी राणा यांच्याकडे या प्रभागातून करण ढेंडवाल यांनाच उमेदवारी द्यावी अशी ठाम मागणी केली आहे. यावेळी करण ढेंडवाल यांच्यासोबत सोनू कैलास कैथवास, संगीता मडगे, प्रतिभा कंटाळे, ज्योती गुल्हाणे, रेणुका सावरकर, शीतल जोधळे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रभागातील नागरिकांनी सांगितले की स्थानिक प्रश्न, विकास कामे, नागरी सुविधा आणि युवकांचे प्रश्न प्रभावीपणे मांडण्यासाठी करण ढेंडवाल हे सक्षम नेतृत्व ठरू शकतात. या शक्ती प्रदर्शनामुळे प्रभाग क्रमांक 17 मध्ये युवा स्वाभिमान पक्षाची राजकीय पकड अधिक मजबूत होत असल्याचे चित्र दिसून येत आहे.
पहले मैं ये जो मेरे लिए लोग यहाँ पर जनता आई हुई है, इनका आभार मानता हूँ, इनको दिल से धन्यवाद बोलता हूँ. आज ये जो जनता मेरे लिए आई है, ये मेरे से उम्मीद लेके आई है, इनको नया चेहरा चाहिए. मैं इनके साथ में 3 साल 4 साल से जुड़ा हूँ, इनके घर घर जाके इनकी मदद किया हूँ. जब भी कोई कॉल आता है मेरे को, किसको कोई समस्या रही तो मैं जाके इनके हर समस्या सॉल्व करता हूँ. इसलिए ये जनता मेरे साथ में है और ये जनता पे मेरे को भरोसा है कि ये मेरे लिए काम करेंगे. और रवि भाव से भी मेरे को बहुत उम्मीद है कि रवि भाव मेरे लिए जो भी निर्णय लेंगे अच्छे लेंगे. और अगर मेरे को टिकट नहीं मिलती है तो मैं भाव के साथ हूँ और भाव का ही काम करूँगा.
करण भाऊ आमच्यासाठी सगळं काही करतात. थोड्या थोड्या छोट्या छोट्या गोष्टी तरी राहिल्या तर सॉल्व्ह करून देतात आणि आम्हाला काही गरज पडली तर आम्ही त्यांच्या घरापर्यंत जातो आणि आमचे करण भाऊ आले पाहिजे हे सगळ्याची इच्छा आहे आणि महिलांची, पुरुषांची. आणि 3 वर्षापासून आमच्यासाठी खूप काही करतच आले आहे आणि पुढं पण करत. आमची इच्छा आहे की त्यांना तिकीट मिळाली पाहिजे आणि ते निवडून आले पाहिजे.
हर एक दुखाले आमच्यासाठी कामात पडते. हां, त्याच्यासाठी आम्ही त्यांना निवडून आणणारच आहोत, कारण आम्हाला त्यांचं घर पण जवळ पडते आणि सर्व गोष्टी हे आम्ही जाऊ शकतो तिथपर्यंत. रवी राणा आमचे सगळे कामं वेळेवर करू शकतात आणि त्यांच्या घरापर्यंत आपण जाऊ पण शकतो. हां, आज हर एक दुखाले रवी राणा आमच्या सोबतीला जोडीदार आहे. आम्ही त्यांच्या घरापर्यंत येऊ शकतो. दवाखान्याचे कामं, सगळे कामं ते करतात.
जसे रवी भाऊ काम करते तसेच करण भाऊ पण आमच्या इकडे काम करणार, कारण की आम्हाला रवी भाऊ हे करण भाऊ पाहिजे.
एकूणच amravati महानगरपालिकेच्या निवडणुकांपूर्वीच प्रभाग क्रमांक 17 गडगडेश्वरमध्ये राजकीय समीकरणे बदलताना दिसत आहेत. करण ढेंडवाल यांच्या शक्ती प्रदर्शनामुळे या प्रभागात निवडणूक रंगत वाढणार हे मात्र नक्की.